तर Hingoli शहरातील ए I C पीक विमा कंपनीच्या कार्यालयाची क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय, पिकं जमीनदोस्त झाली आहेत, पण पीक विमा कंपनीचा एकही प्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधावर फिरकलेला नाहीये. त्यामुळे याचा जाब विचारत क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पीक विमा कंपनीच्या कार्यालयामध्ये पोहोचत तोडफोड केली आहे.
राज्यामध्ये सध्या अतिवृष्टीने हाहाकार माजला असताना मस्तवाल झालेल्या पीक विमा कंपन्यांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विसर पडला. यांना राज्याचं व केंद्राचं अनुदान घेताना फक्त शेतकरी आठवतात, मात्र शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस अतिवृष्टीमध्ये शेतकरी फा-, फासा शेतकऱ्यांचे पाय फासापर्यंत गेल्याच्या नंतर यांना शेतकरी आठवत नाहीत. राज्यातले सगळे मंत्री, त्या ठिकाणी जिल्हाधिकारी किंवा इतर जे अधिकारी कर्मचारी आहेत हे सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले, मात्र पीक विमा कंपनीच्या त्या ठिकाणी आम्ही विचारणा केली की साहेब तुम्ही का नाही आले, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला राज्य सरकारने सांगितलंय की तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊ नका, पीक कापणी या प्रयोगाच्या आधारावर त्या ठिकाणी पीक विमा द्या. पण आम्ही म्हणतोय की आमच्या शेतामध्ये जर पिकच नाही राहिली तर तुम्ही त्याचे पीक काप कापणी प्रयोग करणार कसे आहेत आणि आम्हाला विमा क-, क-, कसा देणार आहेत? या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी ए आय सीचं त्या ठिकाणी ऑफिस फोडलंय.